बोला छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर महादेव! हर हर महादेव!
मी जो व्ह्यू ना विचार सांगितलं तुमले, इंस्टाग्राम सगळ्यात सगळ्यात चांगला आहे बुवा. अहो देखा, हाऊ व्ह्यू कुठे सांगू का? फक्त ना खाली गड्डा कुठे समाजा बरं, इथून काय नाही बरं. थांबणार रे. अरे, अरे, काय करा अरे? अहो, कराड देखा तुम्ही. शेख अशी जागा. वाव. सस्ता शाहरुख खान. हो, आणि आठी बी असा भुर्र असं सरकत. ओम नमः शिवाय. काढू का? अशी जीभ बाहेर का? देखा, देख, हाई बाटली आटे भरतस. आणि हाई गौ. बोला बजरंग
बली की जय.
Nashik मा काय चालत भो? ओ भो!
हॅलो गाईस, आम्ही Nashik माहीत आले. अहो मामा आमना ब्लॉगर मामा गेर फेमस माणूस आहेत बरं का. आम्ही होणार आहेत बारे, कंटेंट बनवणं चालू आहे, पण टाकते नाही आम्ही कधी.
आता समजी ना साडी घालीसून कशी मजा आहे. भैया, पाणी चालू आहे. आम्ही त्र्यंबकेश्वर आले. अरे बा, काय वरून पाणी चालू आहे. समोर असा नजारा आहे. हा, रिम झिम रिम झिम. चला रे. कतंग काढू रे. वाव, पेढा रे.
ओम नमः शिवाय. देखा रे, पहाड रे, पहाड रे. पाणी मा पचक पचक करा आणि मजा घेईल. टपक टपक. चांदणी आमनी गाडी पोम. चांदणी आमनी गाडी पोम. रिम झिम रिम झिम. हो, बाबांना दर्शन केले रे. ओम.
गणपती बाप्पा.
गणेशजी देखा कितला आरामशीर बसले. गणेशजीले आटला लोकसनी मस्त सुविधा करेले, वल्ला नाही राहत.
गणपती बाप्पा
मोरया. आम्ही मंदिरमा गवनीत भाऊ, कारण की गर्दी देखी ना, मंदिरना गेट पासून तर डायरेक्ट एंट्री गेट पर्यंत आहे ना, इतली अफाट गर्दी होती, मध मध्ये घुसून ना नंबर बी लागता नाही हो, संध्याकाळ 6-7 वाजायला. देखा रेस्क्यू टीम है आमनी वाली, देखा रेस्क्यू टीम डायरेक्ट एवढी खतरनाक आहे ना, Nashik रेस्क्यू टीम आहे. राम राम, राम राम मंडळी, राम राम. तुमले आई मध्ये माय काय जमाना मोबाईल वाला होता ना रे. बल्लाळेश्वर महाराज की जय हो. देखा रे, उन्हाळा डोंगर डायरेक्ट यात बरं आमना वाला. आणि या देखा बिचारा ताई बाई आख्या पाळ गड चढी कडी थकी जायलेत बरं. गड
आता आम्ही डायरेक्ट वर भेटतो तुमले. चला मग.
ते तर देख रे, येतले पाय न पडीन आमना गावावर. बहिणा काया काया देखी देखी बट्टा बोरी आले, येतले दवा पौधा दे. संत श्रेष्ठ श्री निवा काय रे? आणि संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी. इला भूली गया म्हणा यार. <laughs> तुम्ही कुठले? अरे देवा. देखा, देखा, देखा. तुला आई म्हणे माय का, इथला लवकर चॅम्पियन बनी का करा? हा? बारिश धीरे धीरे जाना पडस, मार खाशी ना.
चला मग.
इथलं सकाळेल मन केले गुरु सारखा, बट वाया कटा का त्यांनी आई पाणी मा शिकाडेल. आता कथा फिराना रे. अरे तर फक्त त्रिकोण चौकोन दिखी राहिला माले. हो देख त्रिकोण.
चौकोन.
हो बी त्रिकोण. कोणता आहे? जटा मंदिर, कोताडा मंदिर. आता काय ना, जता लोक जाणे तता चला, काय मी आपण मी या देखा, दिलबर, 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 खुश. अरे काय फेकणार रे आटे, आट टाकणार रे पाणी मा, वॉटरप्रूफ आहे तो, आपण गाडी गाडी घेऊत ना. देखा रे चुडा व्ह्यू रे, चुडूक नाही रे. होतेच नाही येल्ला गेले. आपला तर सगळा दोन्ही हात पाय चांगला आहे, पाय चांगला आहे, तोंड चांगलं आहे, देवने डोळा चांगला दिलाय, चेहऱ्यावर मोठी स्माईल दिले. अजून कशाला काय एवढं लढतच बापू. तर आपली लाईफ ना सगळ्यात बेस्ट आहे. फक्त तुम्ही ना फिरतानीच भो असं, जसं मी फिरा तसं. अरे मन गोंगडी असं. <laughs> चला आता तुमले.
चांदनाथ रे. शक्तिमान, शक्तिमान. चांदनाथ राम ना सस्ती शक्तिमान, शक्तिमान. जाऊ द्या, आता काय सांगू. चांगला टाइमले मैत्रीण होत्या, आता टाइमले या मित्र आहेत. पण तुमले बी माहिती आहे, मित्र कितला कमी ना राहत. त्यांना लाव एक देखा गर्दी रे. वाव. भाऊ छूट मार भाऊ, भाऊ मारली चाल ना चा माय तकी गो बहीण. वाव, थांब रे एक सेकंड. देखा दाखवला परत. असं पाणी पडस. कोणता बॉक्स याला? हा भाऊ काय म्हणणं ते का माझं खाऊ माल द्या म्हणे लोक का. लाल अजून कितला करते झालं. ओ my God. देखा भाऊ, महाराष्ट्रामा तुमले एकदम वेगळं कपल दाखडस मी हो. देखा देखा, साईडले नजारा काय सा भारी तेस ना. आणि या देखा केले भाऊ म्हणे ब्रह्मगिरीकडे जाण्याचा रस्ता.
ट्रेलर है, पिक्चर बाकी है मेरे दोस्त, ठीक है.
पिक्चर बाकी है भाई. वाव या, खतरनाक रे. हो ला, ला. थांबा. वापस ले रे. माल समजलं नाही पण. खतरनाक आहे डायरेक्ट. हो, आता दाखवतो आता. चला तुम्ही आज उठणं फुटणं आहे ना या लोकांनी मी कॉलेज ऐकत नाही, पण भाईचारा आहे हो. आणि आषाढी एकादशी तर त्यानंतर म्हणा काल दिन 4 तारीखला बर्थडे बी होता. मला बर्थडे गिफ्ट देणं होतं आणि हा बर्थडे गिफ्ट नेहमी आपण काय करतो, आपला मित्राचा बर्थडे गिफ्ट देतो, जसं की कार, बाईक, मोटरसायकल, जे बेल्ट, घड्याळ गुड्याळ असे ते. मी मला स्वतःला बर्थडे गिफ्ट दिलं होतं, ते म्हणजे आता ब्रह्मगिरी एरिया काय म्हणतात, ब्रह्मगिरी
टेम्पल.
टेम्पल. ब्रह्मगिरी पर्वत ना आम्ही अर्धा लावून चढी जायला जातलो हो. आणि आटे धबधबा लागत, वॉटरफॉल. भावा, एवढा खतरनाक व्ह्यू आहे ना, पहिल्यांदा देखा बरं. यानंतर मी गैरा देखू पण अव खरा म्हणजे पण पहिला वॉटरफॉल आहे.
पैसा वसूल. आणि आहे आमनी मंडळी. खरंच भाऊ, ब्रह्मगिरी येवा फिराले. आणि एक सांगस, आषाढी एकादशीला मी पंढरपूर जाणार होतो, पण काही कारणास्तव जाऊ शकलो नाही भाऊ. पण आठे इमानदारी भाऊ, काय सांगू तुमले, या भाऊ, तुमच्यासोबत मी वापस येसू वाटल्यास. जर कोले आज ब्रह्मगिरी येणार ना फिराले, तर मला ना इंस्टाग्रामवर मेसेज करतात बरं, मी तुमच्यासोबत येसू ब्रह्मगिरी फिराले. आणि इमानदारी मग आवाज बसी घ्या, एवढा आराम माराले, एवढी मजा करते. हा, यार, हा ते चाल ना, एवढा लोड नाही घ्यावा बाबा. चांगला चांगला लोक चालू चालू बोलता बोलता काय पुचकी जातस, त्यांपेक्षा डायरेक्ट फुल टू एन्जॉय करा ना. फक्त अरे ब्रह्मगिरी मा येशात ना, या वांद्रसले समायजात हो. मी ना व्हिडिओ बना चक्कर मा नुसतं एन्जॉयमेंट करा नो. आणि आधी का मन ज्ञान कितला वरती चालनी घ्या हो, झूम करी देखना पडणार. अरे हा, मन विसरी तू कमी. वाव यार, देखा रे वो, देखा रे, देखा रे. Oh my God. देखा रे, रे. देखा रे, देखा रे. हा, आमना वांदर, वांदर भूप. ओ बा, गई रे वो. हय, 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 गावडे, गई रे. जय बजरंगबली. चल भाऊ. आपला हनुमंतरायन दर्शन बी घ्या. वाव. नावले रेनकोट लेले, पण तरी वल्ला जायले. किती लांब आहे बाबा? लांब किती? बाबा, तू जाऊ देतोय का नाही? अहो, काय ना जोरदार. काय नाव आहे तुना पिंट्या? नाव काय आहे? काय सांगी राहणी हो. मोबाईल नको सोड देत बरं का पोरे. बिस्कुट मिस्कुट नाही आमना बा. वल्ला विचारलं आम्ही. हो बा, खतरनाक, खतरनाक. भावनी बी अपेक्षा, भाऊ म्हणे, माले बी ले भाऊ म्हणे. बोगदा मा ले म्हणे, बोगदा मा. Oh my God. हा, एक भाऊ भेटना आपले का? काय खाय राम? पण या खातं तर काय असते चला इथला वरती. Oh my God. Oh my God. Wow. This is wow. <laughs> काय? वाव. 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 100 रुपये किलो भेटत बरं आमच्याकडे बाम. तिला वाव म्हणतात. वाव. हाव ना रे. खायला नाही का तू वावले? नाही खायले? आय आला लाग्या हो. येणार काम करणं पडेल ना थोडंफार. This is wow. Wow. Wow.
देखा दुनियाभर ना दावल्यापणा करायला का तो. पण आहे ना भाऊ, इमानदारी सांगस, जर फिरायला ना असेल ना तर आहे ना दावल्यापणाशिवाय काहीच मजा नाही बरं. चला रे भाऊ, अरे चला रे भाऊ, आमना Nashik मा काय फेमस आहे रे भाऊ? ओ भाऊ. देखा भाऊ, येले नाही राहत हो. क्रिश 4 पिक्चर काढेल म्हणे, हाव एक नंबर आहे जादू. हाव आमना क्रिश 4 मधला जादू 2, हाव आमना क्रिश 4 3 मधला जादू 3 आणि मी एक क्रिश 4 मधला जादू 4. चला भाऊ, हाय आमनी ब्रह्मगिरी नदी. इमानदारी सांगस, पहाड ओलांडी ओलांडी संग गच्ची वाटते ना, आटे आटे फिसलन सारखा रस्ता आहे हो. आणि आते सरकानी बी मजा येईन, कारण का माहिती का, दाखलपणे गैरी घसरगुंडी केले म्हणे हो, गैरी घसरगुंडी केले. पण आता जेव्हा स्लिप मारतो आपण मोठलपणे तो ती वेगळीच मजा राहतो. आणि आटे बी असा भुर्र असं सरकत सरकत मस्त स्लिप मारतो मी हो. आटे देखा तुम्ही आते घसरगुंडी. देख ती, देख कोण पडणार आहे, देख तो माणूस पडी गेला तडे. माहिती आहे का? अरे गारा चेक करा ना मी, जर चिकट माटी ना शका बुवा. कारण की डिस्कवरी चॅनल पहिले घरी देखेले म्हणे, डिस्कवरी चॅनल पहिले घरी देखेले, त्यामुळे मी गारा चेक करून, कारण की आमल्या आहे ना दलान चेक चढणी भाऊ, त्यामुळे आता गारा चेक करले. पण गारा काही सडकता नाही हो, लाल माटीना गारा आहे. आणि त्यांना थोडा थोडा मुरून दगड पण आहे हो. पण असं वाटत नाही की स्लिप मारतो बा आम्ही. पण तो पोऱ्या कसं काय पडी गेला मला ते समजी मारणार नाही. तुम्ही त्या साईडने यायला पाहिजे होतं, इकडनं असं. वहाँ से आना था, या गिर जाओगे नीचे, वहाँ से जाओ. अरे येऊन गेला बा तू. अरे वा यार.
काय?
हा, बोला दादा, काय काय पाहिजे तुम्हाला? विमलची पुडी आहे, मक्का आहे, मक्का ना भुट्टा आहे. अरे मी रे, त्या इम्पॉर्टंट आहेत का? निघा. सॉरी शक्तिमान. बये बये बोलणं. बोला दादा, काय पाहिजे दादा तुम्हाला?
काहीच नको दादा.
अरे का हो? आम्ही एवढं दुरून आणतो डोक्यावरती बाटल्या उचलून. हे बघा, बाटल्याकडे घ्या रे. बये बये बये. अरे बाटल्या माल दाखव ना, त्याला काय एवढं इम्पॉर्टंट आहे का? दाखवडो माले, विमलनी पुडी मिडी लागली का सांगत बरं. हा, इथे का इमानदारी मग काय शे काय माहित नाही, पण काहीतरी असेल बा, आपल्या काही आयडिया नाही, कारण की आपण हिस्ट्रीवाला माणसं बी नाही. एवढी खतरनाक हवा चालू आहे, आम्ही उडी चालू आहोत. वाचा! वा, काय खतरनाक हवा आहे रे.
या या येडा बागडा.
आता का? हा, ये. पहाडस मा जर पाणी ताण लागी भो, एकच आयडिया हो, एकदम सोपं. जेवण पाणी पडत ना, इथे अशी जीभ बाहेर करा. ऑटोमॅटिक पाणी ताण मिटी जात ना. चला रे, तारे दिन दंदाना, दंदाना, दंदाना.
शेतकरी दादा, शेतकरी दादा फिराले चाल. ओ शेतकरी दादा, शेतकरी दादा फिराले चाल. डब डब पाव पे. कमाल गोष्ट वाटत नाही मला. देख ना कितला ओढते घरच्याही. हा. का रे बाई, जो मन चांगली चांगली जागावर बसी घ्या तो. चाली चाली भूक लागी ते हो. आधी बिस्कुट खाय राहणू. येस ना आषाढी देखा एकादशीना उपास आहे. पण मना कने भो माले लक्षामा रायना नी. मनी डायरेक्ट ना दोन मेथीन लाडू खाय टाका. सकाळ मा हो 6-7 वाजेलो जातो होय. ब्रह्मगिरी मंदिर देखा तुम्ही. री रा रा. ब्रह्मगिरीना मुख्य दर्शन बघा. चला ते मुख्य नाही, पाय धुईले प्रभू. जय माता. अरे. ठेव, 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 ठेव. इथं बी थंडी वाजत असेल ना. चला. जमीन देख ली. का तर रे ना, चुम्मेश्वरी, चुम्मेश्वरी. पाणी असं कसं उडणार ना, देखा हवा रे, देखा राव. काय पुरा वावर पाणीमा चालनी का ताडे. काय माहित, शक्यतो असं पाणीमा ना तांदूळ ना जो उत्पन्न होत सहसा. तर असं जो लीडरपणा करस आणि तो चांगला झाडेच करस जाऊ, कारण की त्याने विचार आज हाय करा रे बा. आडून जर पाय मी निसट ना तर काय आलं विषय ना आपला आणि आपला घरवालाच ना तर ते चांगल्या प्रकार माहीत राहत. मग असं कोणी असेल ना तुम्हाला लीडर मीडर, त्यांना बी सपोर्ट करत जा. आणि असं करार सारखी रस्ता असेल ना, अरे समय समय चालत जावं. देखा, देखा तुम्ही डोळ्यावर देखा. आणि आमनी फौज सध्या तर येस ना लीडर मीच आहे, पण मी गैरा दावल्या हो. तुम्ही देखा जाशील व्हिडिओ दुनियाभरना दावल्यापणा करस मी. पण असं जागर फाटी जास भो सिंपल भाषामा तोडकं मोडकं पण हो ना, पण आपण खानदेशमा डायरेक्ट जसे ते रोकटोक बोलतोच भो. फाटी जा डायरेक्ट अशी जागावर. अरे का जटा मुंडी आटे भोले बाबानी जटा आपकेले तो. चला पादुका मी काढा बुवा आटे. ठेव रे आटीस ना. ठेव ना, कोण काय ना आपलं काय पादुकाले.
वा. जय भोले बाबा. ओम नमः शिवाय. अरे तो दिसरा ना का नाही दिसरा का? अरे अरे भोले बाबा ने देखा, देखा, रेषे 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 दिसणार का? अरे जटा आपली बम बम भोले. ए भोलेनाथ, आशीर्वाद दे बाबा. ओम नमः शिवाय. त्रिशूल आहे हा? लाकडी का हो? नाही रे, पित्त नाही रे, एवढा मोठा घंटा आलंच रे भो माधून. ओम नमः शिवाय. सध्या अरे तुमले दिसत आहे नाही काय माहित, पण मोबाईल पुरा वल्ला झाला का रेषे रेषे ज्या दिकी ना अडे शंकर बापानी जटा आपटेले हाय मंदिर. ते आपटेलेत ना, जटे हा व्ह्यू कुठे सांगू का? जटे भोले बाबांनी जटा आपटेले ना, त्या मंदिरा मांगेच शे. थोडंसं चालणं, 100-150 मीटरवर चालणं पडस, तरी व्ह्यू आहे. फक्त सांभाळ सांभाळ चाल जा भाऊ. असं व्ह्यू असं काही नाही का आपला जीवपेक्षा मोठा आहे बा, कारण की हवा दुनियाभर नाही चालस आणि चिकण मातीना रस्ता रास तर पाय स्लिप मिप जास आणि दाखला दा पोरं नको चाल जात फक्त बस. हा व्ह्यू आहे खतरनाक आहे भाऊ, इमानदारी बघायला खतरनाक आहे. अहो करार देखा तुम्ही, करार देखा हो, अहो करार देखा तुम्ही. शेख अशी जागा केवढं कोरीव काम करेल आणि ते कोराला केवढा टाइम लागणार असेल देखा का तुम्ही. चला, तुमले एकदम खतरनाक व्ह्यू दाखणार भाऊ खानदेशीवर. चला. ला, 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 ला.
जय सियाराम.
बोला बजरंग
बली की जय.
या भो या.
पैसा वसूल.
अरे ना, तुम्ही जोर जोर मारे मारले तर घर आरे मारताय तुमले.
बोल बजरंग.
अलख निरंजन बोलत चाल म्हणा भैरवला, अलख निरंजन चाल म्हणा भैरव. मस्त, मस्त. देखा भाऊ, असं वाकी उकी जाणं पडत आडे. फक्त आहे ना, खाली गड्डा गुड्डा समाजात बरं, इचू काटा देखील बरं, फुसफास निघास. आणि असं दाखवा तुला ते पाडून ना.
समय सुमय.
समय सुमय चालत जा बरं. काम ना रे. अरे, अरे, चल काय करा अरे.
चला रे भाऊ.
जय सियाराम.
चला जा. हा, पता दाखव.
ओ ले रे आता ले रे. ओ दादू, दादू दाखड आता. ओ दादू.
थांब ना.
चला हो जाओ अजब की धुन में, ओ मेरी जाना चले जाऊंगा मैं. सकाळी ना 12 वाजे निघेल, आता कितला वाजग्या? चला 7 वाजे जायला असते ना. फिरी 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 पुरा थकी गुजबो, कारण की दिवसभर ना पाणीमा वल्ला विरांतून आणि आता शेवटले लाचार सारखा घर जाय राहून, कारण की पुरी एनर्जीच राहील नाही घर जायचं. काहीतरी मजबूत चुमगाडसूत खासूत, म्हणजे जेवण बिवण करसूत, काहीतरी एनर्जी. आता आम्ही गँग का वाटत नाही का? पुरा एलियन सारखा दिखी राहतो. चला मग व्हिडिओला फॉलो करजा का शेअर करजा, तुमले जे पडेल ते करजा.